या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी माझ्या पक्ष प्रवेशाप्रसंगी मान्य देवेंद्र फडणवीस यांनी तू काळजी करू नकोस, मी तुझं पालकत्व स्वीकारतो असं म्हटलं होतं आणि पुढे माझ्याकरिता जागा सोडवून घेणं असो किंवा माझ्या विधानसभा निवडणुकीची यंत्रणा बारकाईनं हाताळणं असो, साहेबांनी आपला शब्द तंतोतंत पाळला, असे भावोद्गार युवा आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केले. ऐतिहासिक मताधिक्यानं झालेल्या माझ्या विजयानंतर थोड्याच दिवसात आम्हा कोठे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. माझे काका महेश अण्णा कोठे यांचं प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्यात आकस्मिक निधन झालं. या संकट काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुटुंब प्रमुखाप्रमाणे आमच्या पाठीशी ते उभे राहिले आणि वेळोवेळी साथ दिली. त्यानंतर अकरा नोव्हेंबर रोजी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये माझे बंधू माजी नगरसेवक प्रथमेश महेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, संतोष सोमा, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे, अक्षय वाकसे, तुषार पवार, वासुदेव यलदंडी, दिनेश गुर्रम, दीपक राजुल, वैभव दोशी, भीमाशंकर अंकाराम, सागर भोसले, स्वप्नील वाघमारे, अमित अंकाराम, सुमित अंकाराम, आकाश भोसले आदींचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. भाजपा परिवार वाढवताना माझं पालकत्व स्वीकारलेल्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा कोठे परिवाराला सुद्धा एकत्र आणलं, याचा मनस्वी आनंद होत असल्याचं देवेंद्र कोठे म्हणाले. मान्य देवाभाऊंविषयीची कृतज्ञता मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही. मात्र नव्याने पक्षामध्ये आलेल्या सहकाऱ्यांना सोबत घेत घराघरात आणि मनामनात भाजपाचं राष्ट्रहिताचे विचार रुजवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही देतो, असंही आमदार देवेंद्र कोठे म्हणाले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.